माझी कविता आहे <laughs> माझी कविता आहे दिनदिन दिवाळी.
म्हणजे मी छान बोलतो तो.
दिनदिन दिवाळी झाली नाविन्याची सुरुवात. दिवाळीच्या तेजाने व्हावी आयुष्याची भरभराट. दिनदिन दिवाळी सुंदर दारासमोर रांगोळी, तिच्या कोमल नाजूक नक्षीत सारी ममता सामावली. बहीण भावांचे प्रेमळ बंध होती वृद्धिंगत आयुष्यात. दिनदिन दिवाळी झाली नाविन्याची सुरुवात. रांगोळीवरची उजळती पणती वाढवी उत्सवाची शोभा. मंगलमय प्रकाशाने तिच्या भरला घराचा गाभा. रंगीबेरंगी आकाशकंदील दिसे उभा दिमाखात. दिनदिन दिवाळी झाली नाविन्याची सुरुवात. उजेडाचा हा सण मिटवितो अंधकाराला, रोषणाईची ताकद बळकट करी आपल्या भविष्याला. सुखाची सावली प्रत्येकाला लाभली, बहरे वात्सल्य अंतरंगात. दिनदिन दिवाळी झाली नाविन्याची सुरुवात. Thank you.